बऱ्याच कारणाने आपण केसांना मेहंदी लावत असतो. काही ताईंना केसांना विशिष्ट कलर हवा असतो, तर काही ताईंना केसांमध्ये चमक हवी असते, तर काही ताईंना त्यांची जी हेअर ग्रोथ आहे ती झपाट्याने करायची असते, त्यामुळे सुद्धा मेहंदी लावता येते. किंवा केसांच्या बऱ्याच ज्या समस्या आहेत त्या या मेहंदीमुळं कमी होतात आणि त्यामुळं आपण मेहंदी लावत असतो. वेगवेगळ्या कारणाने मेहंदी लावत असतो, कारण कोणतंही असो, पण मेहंदी लावल्यानंतर म्हणजे त्या त्या पद्धतीनं आपल्याला मेहंदी भिजवावी लागते आणि मेहंदी लावल्यानंतर हवा तो रिझल्ट आपल्याला जेव्हा मिळतो आणि तो किती दिवस टिकतो याकडे आपण जास्त लक्ष देत नाही. म्हणजे आता जर तुम्हाला केस मेहंदीमुळे काळे करायचे असतील तर काळे झाले जे झालेले जे केस आहेत ते किती दिवस टिकतात, काळेच राहतात किती दिवस, याकडे लक्ष देणंसुद्धा महत्त्वाचं असतं. कारण की बघा, आपण केस काळे करतो, हवा तो रिझल्ट आपल्या केसांमध्ये आणतो, केस काळे म्हणा किंवा ब्राऊन म्हणा करतो, पण ते तितके दिवस टिकत नाहीत. कारण की बरीच मेहनत असते या मागे, मेहंदी लावण्यामागे, मेहंदी भिजवण्यापासून ते मेहंदी लावणे, धुणे, परत ऑइलिंग करणे, या सगळ्या गोष्टी येतात आणि आपण त्याला बराच टाईम देतो. पण बघा, आलेला रिझल्ट टिकण्यासाठी आपण एक छोटीशी गोष्ट या व्हिडिओमध्ये करणार आहोत, छोटीशी वस्तू यामध्ये ॲड करणार आहोत. ती कोणती वस्तू ॲड करणार आहोत ते पुढे आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. लोखंडाची कढई घेतलेली आहे, मेहंदी घेतलेली आहे, हवी तितकी तुम्ही मेहंदी घ्या इथं. आणि मी इथं साधारणतः चार मोठे चमचे मेहंदी घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे एक चमचा आवळा पावडर घेत आहे. आता मेहंदी तुम्ही कोणत्या पद्धतीनं भिजवता त्या पद्धतीनं भिजवा, काही हरकत नाहीये, पण इथं मी एक कॉमन गोष्ट तुम्हाला सांगत आहे, या पद्धतीनं तुम्ही भिजवू शकता जर तुम्हाला माहीत नसेल तर. मेहंदी घेतलेली आहे, आवळा पावडर घेतली त्यामध्ये आणि जास्वंदाची पावडर घातलेली आहे. आता बघा, मेहंदी जी आहे ती जर मोठ्या चमच्याने मोजली तर चार चमचे होतील आणि इथं छोटा चम चमचा मी वापरते पोहे खाण्याचा आणि त्याने ज साधारणतः दहा ते बारा चमचे होईल इतकी मेहंदी घेतलेली आहे. आवळा पावडर छोटे चमच्याने एक घातलेली आहे, जास्वंदाची पावडर एक घातलेली आहे एक चमचा, आणि त्यानंतर मी घातलेली आहे मेथीदाणा पावडर एक चमचा आणि शिकेकाई पावडर एक चमचा. या चार पावडर मी इथं यूज केलेल्या आहेत. आणि लास्टला आता एक महत्त्वाची पावडर इथं मी मिक्स करणार आहे आणि ती कोणती पावडर हे तुम्हाला सांगते मी. आता ही जी पावडर मी बनवलेली आहे ही घरच्या घरी बनवलेली आहे आणि ही कोणती पावडर आहे ही खूप जास्त महत्त्वाची आहे. तुमचा जो कलर आहे तो टिकण्यासाठी, आलेला कलर जो आहे किंवा आलेला रिझल्ट जो आहे तो टिकण्यासाठी मी अर्धा चमचा साधारणतः लवंगाची पाव पावडर, लवंग जे असते, खडे गरम मसाले जे असतात त्यामध्ये लवंग असते बघा, त्या लवंगची पावडर मी अर्धा चमचा यामध्ये घातलेली आहे. साधारणतः तीन लवंगा असतील त्या.
तीन लवंगाची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. बघा लवंग जे आहे हे खूप जास्त तुमचा जो आलेला कलर आहे किंवा आलेला रिझल्ट आहे केसांना टिकवण्याचं काम करणार आहे. आणि तुमचे जर आता केस जे आहे ते पंधरा दिवसामध्ये ॲज it is होत असतील, तुमचा जो रिझल्ट आहे तो जात असेल तर हे जे लवंग आहे चार पट तो रिझल्ट टिकवण्याचं काम करणार आहे लवंगाची पावडर. जर लवंगाची पावडर तुम्हाला इतकं झंझट बनवणं शक्य नसेल तर तुम्ही लवंगचं जे तेल मिळतं ते सुद्धा यूज करू शकता. आता मी इथं नॉर्मल थोडंसं खोबरं तेल घातलेलं आहे. आता इथं खोबरं तेल तुम्ही घाला न घाला काही हरकत नाही, पण थोडासा ड्रायनेसपणा कमी होण्यासाठी मी अर्धा चमचा म्हणा खोबरं तेल यूज केलेलं आहे. तर बघा सगळ्या वस्तू घातलेल्या आहेत आणि ती वस्तू जी आहे ती कोणती आहे तर लवंग पावडर. तर लवंग पावडर घातलेली आहे आणि बाजारातली शक्यतो वापरू नका लवंग पावडर वगैरे, तुम्ही घरच्या घरी बनवा. आणि जर शक्यच नसेल तर मग बाजारातलं तेल, लवंगाचं तेल जे आहे ते मिळतं, ते तुम्ही यूज करू शकता. तर बघा इथं आता आपण पावसाळ्यामध्ये मेहंदी भिजवतोय. पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये मेहंदी लावायची जरा झंझट वाटतं, कारण की थंडी असते थोडीफार आणि पावसाळ्यामध्ये तर केस वाळणंसुद्धा मुश्किल होऊन जातं आणि नेहमी नेहमी ड्रायर वगैरे वापरणंसुद्धा चांगलं नाही आहे. त्यामुळे मी इथं काय करते बघा, गरम चहा पावडरचं पाणी घालते, गरम घालते. अगोदर पण मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्याशी की गरम चहा पावडरचं पाणी जे आहे ते तुम्ही जर मेहंदीमध्ये घातलात तर रिझल्ट तर फास्ट येतो आणि थंडगार मेहंदी तुम्हाला केसांना लावायची अजिबात गरज नसते. यासाठी आपण काय करतो इथं गरम पाणी म्हणजे गरम उकळून घेतलं मी चहा पावडरचं पाणी आणि त्यानंतर गाळून एक चार तीन ते चार मिनिट ठेवलं होतं साईडला, असंच फॅनखाली नाही, नॉर्मल याच्याखाली ठेवलं होतं. आणि त्यानंतर यामध्ये घालून गरम गरम चहा पावडरच्या पाण्यामध्ये आपण मेहंदी भिजवतोय. याने होतं काय की तुम्हाला मेहंदी भिजवायला बराच वेळ लागत नाही, तो तर एक फायदा आहे. शिवाय मेहंदी गरम आहे, पाच मिनिटात आपल्याला याला ठेवायचं आहे असं, आणि गरम गरम मेहंदी आपण केसांना लावू शकतो. गरम म्हणजे काही पोळकी असणार नाही आहे, कारण की दोन ते तीन मिनिट आपल्याला हे पाणी जे आहे ते हलकंसं कोमट करून घ्यायचं असतं आणि त्यानंतर मग यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे कोमट मेहंदी असतानाच आपल्याला काय करायची, केसांना मेहंदी लावायची आहे. तर बघा आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, इतकं पण व्यवस्थित करायची गरज नाही आहे, नंतर तुम्ही याला फेटू शकता. थोडंसं नॉर्मल मिक्स करा सगळ्या वस्तू आणि त्यानंतर फक्त आणि फक्त पाच मिनिटांसाठी तुम्ही ही जी मेहंदी आहे ती अशीच ठेवून टाकायची आहे. इथं मी ही जी पद्धत तुमच्याशी शेअर करते, असं आवश्यक नाही की हीच पद्धत तुम्ही पण फॉलो करावी. फक्त या व्हिडिओमध्ये आपण काय बघतोय तर या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यामध्ये तुम्ही ही पद्धत फॉलो करू शकता, म्हणजे गरम चहा पावडरचं पाणी घालू शकता आणि ती सिक्रेट वस्तू कोणती तर लवंगची पावडर जी असते ती तुम्ही यामध्ये घालू शकता, जेणेकरून तुमचा जो आलेला रिझल्ट आहे तो तुम्हाला जास्त वेळ टिकेल. यासाठी ती लवंगची पावडर म्हणा किंवा लवंगचं ऑइल जे आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बघा आता आपल्याला फक्त आणि फक्त पाच मिनिट हे असंच ठेवायचं आहे.
आणि पाच मिनिटानंतर आता व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे, कारण की सुरुवातीला आपण व्यवस्थित फेटलेलं नाही आहे. काय केलं, फक्त नॉर्मल आपण काय करून ठेवलं, याला मिक्स करून ठेवलेलं आहे. थोड्याशा गाठी होत्या, त्या गाठी फोडणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आता आपण इथं फेटतोय. आणखीनही ही जी मेहंदी आहे ती गरमच आहे. या गरम मेहंदीमुळं परत सांगते फायदा काय होणार आहे, तुम्हाला सर्दीचा वगैरे त्रास होणार नाही आहे. आणि गरम मेहंदी आपण केसांना म्हणजे कोमट मेहंदी केसांना लावल्यामुळं होतं काय, रिझल्ट तर मिळणारच आहे, जो रिझल्ट तुम्हाला हवा आहे तो तर मिळणारच आहे, शिवाय तुम्हाला सर्दीचा वगैरे त्रास होणार नाही. बरेच जण टाळतात पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मेहंदी लावणं टाळतात, कारण की सर्दीचा त्रास होतो वगैरे. पण आता तसं करायची अजिबात गरज नाही आहे. आता बऱ्याचदा होतं काय की मेहंदी किती पातळ करावी ताई, आमच्या केसातून टपकते, असं बऱ्याच जणींचं म्हणणं असतं. आता इथं बघा, मी हातावर तुम्हाला एक थेंब घेऊन दाखवला आणि हात असा पूर्णपणे वाकडा करून दाखवला, पण तो थेंब खाली पडला नाही, थोडासा खालच्या साईडनं आला पण खाली पडला नाही. तर तशी आपल्याला मेहंदी ठेवायची आहे. आणि आता लगेच बघू शकता आपण गरम चहा पावडरचं पाणी घातल्यामुळं इथं लगेच कलरसुद्धा हाताला आलेला दिसणार आहे तुम्हाला. परत एकदा मी दाखवते, फक्त अर्ध्या सेकंदामध्ये म्हणजे अर्ध्या मिनिटामध्ये, सेकंदामध्ये मध्ये माफ करा, अर्ध्या मिनिटामध्ये तुम्हाला बोटावरती हातावरती हा कलर जो आहे तो आलेला दिसणार आहे, कारण की आपण इथं गरम पाणी वापरलेलं आहे चहा पावडरचं. याने मेहंदी भिजायला वेळ लागत नाही, पटकन मेहंदी भिजते आणि गरम गरम ही मेहंदी आपण केसांना लावू शकतो. बघू शकता तुम्ही इथं लाईट लावून मी दाखवतो तुम्हाला. तर बघा इथं कलर जो आहे तो लगेच लग बोटाला चढलेला आहे. अर्ध्या मिनिटामध्ये मी लगेच पुसलेला आहे तुमच्या समोरच आणि मेहंदीचा कलर जो आहे तो लगेच चढलेला तुम्हाला दिसणार आहे. नॉर्मल तुम्ही जर मेहंदी थंड पाण्यामध्ये किंवा थंड चहापत्तीच्या पाण्यामध्ये जेव्हा भिजवता तेव्हा इतका इतका पटकन कलर चढत नाही, तर यामुळं हा फायदा होतो. आशा करते या पद्धतीनं तुम्ही फॉलो कराल सर्व काही आणि तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्की मिळेल. आता इथं परत एक मोठा थेंब घेऊन मी दाखवते की मेहंदीची कन्सिस्टन्सी जी आहे ती कशी ठेवायची. बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की आमची मेहंदी परफेक्ट पद्धतीनं भिजवता येत नाही, गळते केसांमधून किंवा खूप जास्त घट्ट होते आणि ती केसांना व्यवस्थित कलर देत नाही. तर तुम्ही इथं बघू शकता, या पद्धतीनं चेक करा आणि मग त्या पद्धतीने तुम्हाला चहा पावडरचं किती पाणी घालायचं हे लक्षात येईल. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.